स्वप्न साऱ्यांचे, स्वप्न घराचे पूर्ण करणार आर्श रेसिडेन्सी. नेरळ रेल्वे स्टेशनपासून हाकेच्या अंतरावर सुरू असलेला गृहप्रकल्प. दर्जेदार बांधकाम, अत्याधुनिक सुविधा, उत्तम कनेक्टिव्हिटी, निसर्गाच्या कुशीत पर्यावरणपूरक गृहप्रकल्प म्हणजे आर्श रेसिडेन्सी. आपले स्वप्न साकारण्यासाठी आजच घर बुक करा आर्श रेसिडेन्सी नेरळमध्ये. अधिक माहिती आणि बुकिंगसाठी संपर्क 9167112511.
31st म्हटलं की मौज मजा, नॉनव्हेज आणि त्याबरोबर सगळं आलंच. परंतु आपण कोणत्या प्रकारचं मांस खातोय हे तुम्हाला माहीत आहे का? मात्र हे मांस खात असताना आता तुम्हाला काळजी घ्यावी लागणार आहे, कारण मद्यपींकडून शुद्ध हरपल्यावर त्यांना याची काहीच कल्पना नसते आणि शिजवलेलं मांस कोणतं हेही कळत नाही. कर्जतमध्ये सध्या गोवंशीय जनावरांची कत्तल करून त्यांचं मांस विक्रीला जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. कर्जतजवळील नांगुर्ले परिसरात मोठ्या प्रमाणात रक्ताचे पाट दिसून आलेत. दरम्यान घटनास्थळी कर्जत पोलीस हजर होताच हे रक्ताचे पाट हे गोवंशीय जनावरांची कत्तल केल्याचं दिसून आलं. मात्र जनावरांचं मांस येथे कुठेही दिसून न आल्यानं हे मांस विक्रीसाठी गेल्याचा अंदाज लावण्यात आलाय. 4 ते 5 जनावरं येथे कापण्यात आल्याचा अंदाज पोलिसांकडून लावण्यात आलाय. कर्जत तालुक्यात मागील काही वर्षात गोवंशीय जनावरांची कत्तल करून त्यांचं मांस विक्रीसाठी ठाणे, मुंबई, मुंब्रा या परिसरात हॉटेलसाठी जात असल्याचं सांगण्यात आलं होतं. त्यातच तालुक्यातील नांगुर्लेजवळील दामखिंडी परिसरातील मोकळ्या माळ रानावर मोठ्या प्रमाणात रक्ताचे पाट येथील गुराख्याला दिसून आले. याबाबत कर्जत पोलिसांना माहिती देण्यात आली होती. घटनेची माहिती होताच कर्जत पोलीस ठाण्यातील उपनिरीक्षक पदावर असलेले गायकवाड हे आपल्या अन्य पोलीस साथीदारांना सोबत घेऊन घटनास्थळी दाखल झाले होते. तर ग्रामस्थांनी देखील एकच गर्दी केली होती. या परिसरात पोलिसांना गुरांना बांधण्यात येणारे दोरखंड सापडून आले असून कापलेल्या जनावरांची घाण सापडून आली आहे. 4 ते 5 गोवंशीय जनावरांची कत्तल करून त्यांचं मांस हे विक्रीसाठी नेल्याचा अंदाज या ठिकाणी लावण्यात आलाय. तर या चौकशीत रस्त्यावर फिरणारी गोवंशीय जनावरं अज्ञातांनी पकडून कत्तल केल्याचं बोललं जात असून याही अगोदर या परिसरात अशा प्रकारच्या घटना 2 वेळा घडल्याचं येथील ग्रामस्थ सांगत होते. मोकळ्या माळ रानावर कत्तल करण्यात आलेल्या जनावरांचं मांस कुठे सापडून न आल्यानं हे मांस विक्रीसाठी नेण्यात आलेला प्रकार असल्याचं पोलीस तपासात पुढे आलंय. एकूणच बोकड आणि मेंढा यांचं मांस महाग भेटत असून तेच गोवंशीय मांस हे 200 रुपये किलोनं स्वस्तात विकलं जात असल्यानं हे मांस हॉटेल व्यवसायामध्ये आणि खाण्यासाठी विक्रीसाठी पाठवलं जातंय.
नवी मुंबई, मुंब्रा, ठाणे, पनवेल अशा ठिकाणी हे मांस वाहनातून कापून छुप्या पद्धतीनं नेत असल्याचं समोर असताना आता चक्क 31st या नवीन वर्षाच्या स्वागताला कर्जत तालुक्यात गोवंशीय जनावरांची कत्तल केल्याचं समोर आल्यानं यांचं मांस विक्रीसाठी गेल्याचा धक्कादायक प्रकार समोर आलाय. यावर गोरक्षक यांनी घटनेचा पोलिसांनी तपास करून आरोपींना तात्काळ अटक करण्याची मागणी लावून धरली आहे. Maharashtra News 24 साठी अजय गायकवाड, कर्जत.